पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा संपूर्ण भारतावरती दहशतवादी हल्ला झालेला आहे अशा पद्धतीनं पाहिलं जात आहे. अतिशय विदारक असं चित्र गेल्या काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतं. जेव्हापासून हा हल्ला झाला आहे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. मात्र या सर्व प्रतिक्रियांमध्ये जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत यानंतर एक इंडस्ट्री आहे जी अतिशय डॅमेज होईल असं सध्या चित्र आहे, अशी चर्चा आहे. ती इंडस्ट्री आहे ट्रॅव्हल एजन्सीज किंवा ट्रॅव्हल टूर्स जे आयोजित करतात, तर त्या इंडस्ट्रीला कुठेतरी एक आत्ता एक स्वल्पविराम म्हणा किंवा एक त्यांच्या इंडस्ट्रीवरती आता एक प्रकारचं संकट आलं आहे असं चित्र आहे. कारण असं आहे की तिथं जो हल्ला झालेला आहे तर तो पर्यटकांवर हल्ला झालेला आहे, त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा तर चर्चेत आहेतच, मात्र ट्रॅव्हल एजन्सीज ज्या आहेत तर त्यांच्यापुढं देखील आगामी काळात अनेक आव्हानं निर्माण करेल असा तो हल्ला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण संवाद साधणार आहोत. देवम टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे निलेश भन्साली सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून हा सगळा विषय समजून घेऊयात. नेमकं आता कशा पद्धतीनं त्यांच्यासमोर आव्हानं असणार आहेत आणि ते या हल्ल्याकडं कसं बघतात. सर, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम ह्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. या हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटक हे शॉकिंग, पर्यटकांचा जो दुर्दैवी अंत झाला आहे तो शॉकिंग आहे आमच्यासाठी आणि त्याच्यातनं अजून आम्ही बाहेर पडलेलो नाही आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबियाबरोबर सर्व फॅटर्निटी आहोत, पण ॲट the same time दुसरी बाजू अशी आहे की ह्या हल्ल्याला घाबरून जर आपण थांबलो तर त्याचा चुकीचा संदेश जाईल आणि तो न जाण्यासाठी आम्हाला खूप मेहनत करावी लागेल. आम्हाला हे पर्यटन जो पूर्वी चालू होतं त्याच्यापेक्षा दुपटीने वाढवावं लागेल आणि त्यांना दाखवून द्यावं लागेल की आम्ही ह्या हल्ल्याला, ह्या गोष्टींना भीक घालत नाही. आमच्यासाठी देश प्रथम आहे. आमचा पर्यटक, त्याची सुरक्षितता, आमच्या ग्राहकाची काळजी ह्याला प्राधान्य आहे. व्यवसाय आहे पण तो नंतर आहे. व्यवसायापेक्षा ह्या गोष्टींना आम्ही जास्त प्राधान्य देतो आणि ह्याच्यावर आम्हाला सरकारबरोबर सुरक्षितता अजून जास्त चांगली कशी करता येईल आणि भयमुक्त वातावरणात कसं पर्यटन करता येईल ह्याच्यावर काम करावं लागेल.
सर, महाराष्ट्रातून अनेक पर्यटक तिथं गेलेले आहेत, अनेक जण तिथं अडकलेले आहेत, तर आता तुमच्याकडनं काय नेमके पावलं उचलले जाते जेणेकरून जे तुमच्यामार्फत गेलेले जे पर्यटक आहेत त्यांना सुरक्षित महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये परत आणलं जाईल?
जेव्हा ह्या हल्ल्याची बातमी आली त्यावेळेस आम्हाला बातमी यायच्या आधी आमची लोकल टीम जी आहे त्यांनी त्याच्यावर ॲक्शन चालू केली. जी लोकं पहलगाममध्ये होती त्यांना त्वरित सुरक्षित स्थळी घेऊन गेले, हॉटेलमध्ये त्यांना ठेवलं. काही लोकांना तिथनं श्रीनगरला शिफ्ट केलं, गुलमर्गला शिफ्ट केलं आणि त्यांना आश्वस्त केलं, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्याशी बोलणं करून दिलं आणि जे काळजीचं वातावरण आहे की डेफिनेटली त्या जागी कोणी असेल तर काळजी करणारच, तर त्या काळजीमुक्त कसं करता येईल, काळजीमुक्त तर नाही करू शकत पण ॲटलिस्ट त्यांना थोडा रिलीफ देता येईल, त्या दृष्टीने आम्ही काम केलं. आणि अशा वेळेस सर्व पर्यटन कंपन्या पुण्यातील असतील, महाराष्ट्रातील असतील किंवा लोकल असतील, हातात हात घालून ह्याच्यावर काम केलं प्रशासनाबरोबर. त्याच्यात लोकांना त्रास कमीत कमी कसा होईल ह्याच्यावर आम्ही काम केलं. हा आमचा फोकस होता. पर्यटन वाढवायचं किंवा काय करायचं त्याच्यावर तो आत्ता आमच्यासाठी गौण विषय आहे. डेफिनेटली आमच्या व्यवसायावर त्याचा परिणाम होणार आहे, पण आत्ता आमच्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे आमच्यासाठी राष्ट्रप्रथम आहे आणि आम्हाला ह्या हल्ल्यासाठी आम्हाला दाखवून द्यायचं की ह्या हल्ल्याला आम्ही भीक घालत नाहीत. म्हणून आम्हाला जबाबदारीने अजून व्यवस्थित कशी सुविधा देता येईल, सुरक्षता देता येईल त्या दृष्टीने काम करायचं आहे.
पण सर, आत्ता जर आपण पाहिलं तर अनेक विमान कंपन्यांचे तिकिटाचे जे दर आहेत तर ते वाढवलेले आहेत, अवेलेबिलिटी पण कमी आहे, अक्षरशः लुटमार सुरू आहे. तुम्ही बघितलं असेल तर 40,000, 50,000 अशा पद्धतीनं रेट्स आहेत. मग ही लुटमार नाही आहे का सर?
ह्या विषयावर आम्ही पूर्वीपासून आवाज उठवतो आहे. कोविड काळापासून तुम्ही बघा, कोविड काळ असेल, सुट्ट्यांचा हंगाम असेल, आत्ताचा महाकुंभमेळा असेल, प्रत्येक वेळेस अशीच लुटमार ह्यांच्याकडनं होते आणि आम्ही आवाज उठवतो, पण अनफॉर्च्युनेटली ह्यांच्यावर कंट्रोल नाही आहे आणि तो कंट्रोल असणं जरुरी आहे. लहान मोठ्या व्यावसायिकावर थोडासा त्यांनी दोन पैसे जास्त घेतले तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, पण ह्यांना राज्यरोष लुटण्याची परवाना दिला आहे का अशी शंका येते आणि ह्याच्यावर कंट्रोल असणं जरुरी आहे. कारण की आज जर तुम्ही बघायला गेलं तर सर्वसामान्य नागरिक त्याला रेल्वेचं तिकीट 2 महिने आधीच बुक करायला मिळतं, त्याच्यामुळे अजून चॅलेंजेस वाढलेले आहेत. आणि जेव्हा एक माणसाला नॉर्मली दिल्लीला जायला 10,000 रुपये लागतात, एक कुटुंब असेल त्याला 40 ते 70 हजार रुपये लागतात, ते डिफिकल्ट होतं. चांगल्या उच्च मध्यमवर्गीय लोकांना पण हे अवघड होतं आहे. त्याच्यासाठी आम्ही म्हणत नाही आहे की तुम्ही एअरलाईनला तोट्यात काम करायला सांगा, विन-विनमध्ये होऊ शकतं. त्यांना काही गोष्टींवर कॅपिंग असणं जरुरी आहे की त्यांनी नुकसानीत पण फार स्वस्त पण फेअर नाही द्यायला पाहिजेत आणि त्यांनी फार आवाजावी किंमत पण नाही घ्यायला पाहिजे. ह्याला कुठेतरी एक रेग्युलेशन आणणं जरुरी आहे आणि वेळोवेळी आम्ही सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीबरोबर पत्रव्यवहार करतो आहे आणि आमच्या मागण्या मांडत असतो.
सर, तुम्ही गेले अनेक वर्ष टूर्स तिकडे आयोजित करताय. काश्मीर, जम्मू काश्मीरमधल्या पर्यटनाच्या संबंधित जो व्यवसाय आहे तर तो तिथं कशा पद्धतीने एस्टॅब्लिश झालेला आहे? तिथले किती टक्के लोक त्या व्यवसायावरती डिपेंड आहेत?
बेसिकली कोविडनंतर जेव्हा इंटरनॅशनल ट्रॅव्हलवर रिस्ट्रिक्शन्स होते त्या काळात खरी काश्मीरमधलं पर्यटन वाढलं, कारण की काश्मीर हे भारतासाठी एक नंदनवन आहे, स्वित्झर्लंड आहे आणि तिथे प्रत्येकाला जावं लागतं. पूर्वी काश्मीरमध्ये लोक फक्त उन्हाळ्यात जायचे, आता जर तुम्ही बघितलं तर वर्षभर लोक जातात. म्हणजे विंटरमध्ये स्नोफॉलसाठी जातात, अमरनाथ यात्रेसाठी जूनपासून चालू होतात, त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तिथे स्प्रिंग मध्ये लोक जातात आणि वर्षभर तिकडे जातात. आणि काश्मीर हा असा प्रदेश आहे की ह्याचा माझ्या मताप्रमाणे 80% लोक त्या पर्यटनावर अवलंबून आहेत. म्हणजे 80%, कारण की पर्यटन हा असा व्यवसाय आहे त्याच्यात इनडायरेक्ट लोक बरीच आहेत.
80%. बरं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही हॉटेल बघितलं तर हॉटेलमध्ये लॉन्ड्री आली, मग लॉन्ड्रीमध्ये तो परीट आला, त्याच्यानंतर तुमचं रेस्टॉरंट आलं, रेस्टॉरंटमध्ये शेतकरी आला, दूध देणारा आला, त्याच्यानंतर किराणा, असे असंख्य लोक त्याला जोडलेली आहेत.
बरं.
म्हणजे नुसत्या गाड्या नाही, गाड्याबरोबर गॅरेज आले, गॅरेजनंतर स्पेअर पार्टचे दुकान असे आले, असे बरेच लोक त्याला कनेक्टेड आहेत. जर कधीही पर्यटनावर जर परिणाम झाला तर तो देशाच्या इकॉनॉमीवर इनडायरेक्ट मोठा परिणाम होतो. आणि तुम्ही बघितलं असेल कितीतरी देश आहेत की ते फक्त पर्यटनावर चालतात. तसंच भारतातले असे काही राज्य आहेत की हे पर्यटनावरच अवलंबून आहेत. सो त्याच्यामुळे आणि त्याच्यात not only तिथल्या लोकल लोकांना रोजगार मिळतो, तिथे पाठवणारे हजारो एजंट्स पूर्ण भारतातनं आहेत, त्यांचे ऑफिसेस आणि त्यांच्या बाकीच्या गोष्टी पण त्याच्यावर डिपेंड असतात. सो काश्मीर उन्हाळ्यासाठी नंबर 1 डेस्टिनेशन डोमेस्टिकमधला आहे. जेव्हा त्याच्यावर इम्पॅक्ट होतो हा इकडे पण त्याचा इम्पॅक्ट होतो.
सर, आपण आता जो हा हल्ला झाला आहे या हल्ल्यानंतर तिथं नेमकं कशा पद्धतीनं अडचणी वाढणार आहे स्थानिकांच्या?
काल माझ्या ड्रायव्हरशी मी बोलत होतो. माझा एक हनीमून कपल तिकडे आहे आणि त्याच्याशी बोलत असताना त्यांनी मला असं सांगितलं, म्हणजे तो ह्या प्रकाराबद्दल त्या लोकांना शिव्या देत होता. तो म्हणला की आमचा सगळी रोजीरोटी हे पर्यटकांवर आहे आणि त्या भरोश्यावर आम्ही आमच्या गाड्या घेतल्यात, आम्ही हप्ते घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आमचं सगळं चालतं. आणि जी प्रतिक्रिया येते तिथल्या लोकल लोकांनी ह्याच्या विरुद्ध मोर्चे काढायला लागलेत आणि त्यांनी सांगितलं की आजपर्यंत पर्यटकांवर कधीच हल्ला झालेला नव्हता, हा पहिल्यांदा झालेला आहे. तर ही चीड त्यांच्यात भरपूर आहे आणि त्यांना ह्याच्यामुळे जे दूरगामी परिणाम होणार आहेत की त्यांचा जेव्हा व्यवसाय बंद होईल, जेव्हा पर्यटक जाणार नाही त्यावेळेस सगळं कोलॅप्स होईल आणि ते फार घातक आहे.
पण सर, आता जर एकंदरीत आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावर याच्याबद्दल खूप राग, संताप व्यक्त केला जातो आहे. काश्मीरला बायकॉट करण्याची मागणी होते, म्हणजे तिकडे ट्रॅव्हल करू नका, जेणेकरून तिकडचे जे जे कोणी अशा पद्धतीनं कारवाईंमध्ये सामील झालेले लोक असतील अशांना धडा शिकवण्यासाठी बायकॉट करण्याची मागणी होते, तिकडे जाऊ नका असं सांगितलं जात आहे. याच्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण हा खूप मोठा तुमच्यासुद्धा इंडस्ट्रीला खूप मोठा धक्का देणारा असा हा हल्ला आहे.
हे बघा, साहजिक ती प्रतिक्रिया आहे. त्या जागी कोणी असेल तर त्या संवेदना असतात आणि आम्ही पण त्या जोशात म्हणतो की नाही, बायकआउट करू, आपण जायला नको. पण ॲट the same time आपण हा पण विचार करायला पाहिजे की काश्मीरला पाठवल्या जेव्हा इथले भारतभरातील ट्रॅव्हल एजंट्स जेव्हा पाठवतात तर त्यांच्यावर पण त्याचा परिणाम होतो. व्यवसाय आपण बाजूला ठेवूयात. मी सांगितल्याप्रमाणे व्यवसाय हा सेकंडरी आहे आत्ता आमच्यासाठी, आत्ता देश प्रथम आहे. हा जो हल्ला झालेला आहे त्याच्यात त्यांना सांगायचं होतं की तुम्ही हे थांबवा. जर आपण थांबलो तर आपण त्यांचे मनसुबे आपल्याला उधळता येणार नाही आणि ते मनसुबे उधळण्यासाठी आपल्याला अजून जोराने काम करावं लागेल आणि जास्तीत जास्त पर्यटक तिथे पाठवावे लागतील, जेणेकरून आपल्याला दाखवता येईल की नाही, आम्ही ह्या गोष्टींना भीक घालत नाही आणि आम्ही ठामपणे देशाबरोबर, त्या नागरिकांबरोबर आणि पीडित दुर्दैवी अंत झाल्यात अशा पीडित कुटुंबाबरोबर आहोत. ते दाखवण्यासाठी ॲज अ रिव्हेंज आपल्याला हे करणं भाग आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तिथं पर्यटकांनी जास्त येऊ नये किंवा तिथल्या लोकांना रोजगार मिळू नये किंवा तो जो प्रदेश आहे तो नेहमी अस्थिर राहावा यासाठीच हा हल्ला केला गेला?
येस, जर तुम्ही बघितलं असेल गेल्या काही दिवसात जे पूर्वी काश्मीरमध्ये व्हायचं, ज्या पद्धतीने अस्थिर असायचं, ते कमी झालेलं होतं. त्याचं रिझनच असं होतं की तिथली जास्तीत जास्त लोकं पर्यटनाच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळालेला होता आणि त्या रोजगारात जेव्हा माणसाला हाताला काम मिळतं त्यावेळेस त्याचं फोकस डायव्हर्ट होतं आणि तो झाल्यामुळे ह्या बाकी ॲक्टिव्हिटीज कमी झालेल्या आहेत. जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना काम मिळेल, जे इन्व्हॉल्व होतील, तेवढं तिथे शांतता प्रस्थापित व्हायला त्याची मदत होईल. तो एक भाग आहे ज्याच्यासाठी आपल्याला काम करणं जरुरी आहे. कारण की जर उद्या जर तिकडे ती लोकं मोकळी राहिली, परत त्या दगडफेकीत, परत त्या लोकांबरोबर हात मिळवणी आणि ह्या सगळ्या गोष्टी व्हायची शक्यता आहे. त्याच्यासाठी आपल्याला दूरगामी प्रयत्न जे सरकार करते त्यांना आपल्याला त्या ह्याच्यात ठामपणे त्यांच्या मागे उभे राहून आपल्याला मदत करणं जरुरी आहे.
सर, आता शेवटचा प्रश्न आहे माझा की तुम्ही पुन्हा एकदा नव्या जोमानं पुन्हा यातनं उभा राहू असा सांगताय, पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी पर्यटन वाढवूयात अशा पद्धतीनं पॉझिटिव्ह विचार करताय, मात्र पर्यटकांची सुरक्षितता हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत? मागे जे काय केले असतील असतील, परंतु आता या हल्ल्यानंतर जेव्हा तुम्ही हे प्रयत्न करणार आहे वाढवण्यासाठी टुरिझम, त्यावेळेला पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाची काय पावलं उचलणार आहे?
बेसिकली कोणतीही टूर ऑर्गनाईज करताना जेव्हा ग्राहक आमच्याकडे येतो तो एका विश्वासाने येतो आणि तो विश्वासाला पात्र राहण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. जेव्हा अशा घटना होतात तेव्हा सगळेच इंटेलिजन्स असेल, सिक्युरिटी असेल, हे सगळे अलर्ट होतात. पण ह्याच्यातनं धडा घेऊन अशा गोष्टी प्रमोट करूयात की जेणेकरून त्यांना तिकडे रिस्क कमी राहील, त्यांना तिकडे लोकल प्रशासनाबरोबर ज्या ठिकाणी ग्राहक जातात त्या ठिकाणी अजून चांगली सुरक्षता कशी मिळेल, तिथे त्यांना भयमुक्त वातावरण कसं राहील, अशा ठिकाणचे मे बी जे काही 4, 5, 6 डेस्टिनेशन आम्ही तिथले प्रमोट करत असू, असे काही डेस्टिनेशन आम्ही डेव्हलप करू शकतो आहे का, जे सरकारला सांगून तिथे आम्ही सुरक्षितता सरकारकडनं घेऊन तिकडे आम्ही त्या गोष्टी प्रमोट करू शकतो.
धन्यवाद सर. अतिशय महत्त्वाची अशी त्यांनी माहिती सांगितली. पर्यटन हा जम्मू काश्मीरचा म्हणजे इकॉनॉमिकल दृष्टीने खूपच महत्त्वाचा असा भाग आहे. मात्र सध्या जो पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे तो दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे असं त्यांच्या बोलण्यातनं येत आहे. आगामी काळामध्ये या हल्ल्यातून सावरून पुन्हा एकदा त्या ठिकाणी पर्यटन वाढवू, पुन्हा एकदा तिथं शांती प्रस्थापित करू अशा दृष्टीने त्यांच्याकडनं देखील प्रयत्न केले जाणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात आगामी काळामध्ये काय काय घडामोडी घडतात आणि पुन्हा एकदा जे आपलं काश्मीर स्वर्ग आहे, नंदनवन आहे, ते पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं सर्वांना आनंद देणारं असं काश्मीर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतंय का हे आपण आगामी काळामध्ये पाहूयात. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.